त्यांना घ्यावं लागतं.
कोण आहे मग?
ते आता
तुम्ही
गुंडगिरी सुरू झाली आहे.
ते देत ना त्याला समर्थन, तेच बोलवते धनी आहे, दुसरं कोण आहे?
संजय राऊत म्हणतात की महाराष्ट्रात गुंडगिरी सुरू झाली आहे, महाराष्ट्राचा बीड झाला असं म्हणतात.
आमची पद्धत आहे. बाळासाहेबांनी काय सांगितलंय, आपण होऊन कोणाला पाय लावायचा नाही, पण दुसऱ्यांनी जाणून बुजून पाय लावला तर बाकी त्याला सोडायचं नाही. ती वृत्ती आम्ही अवलंबणार. कारण आम्ही काय बोललो का? आम्ही पहिलं कोणाचं नाव घेतलं का? आम्ही काय चुकीचं बोललो का? मग जर आमच्या नेत्यांच्याबद्दल असं जर वक्तव्य जर कोण करत असेल, तो कोणी का असेना, त्याला बाप म्हणून आम्ही सोडणार नाही.
पण सरकारनं कायदा सुव्यवस्था हाती
संजय राऊत म्हणतात की दाढीवरती टीका केली आहे.
दाढीचा कायद्याचा काय प्रश्न आलाय?
घेणं योग्य आहे का?
तुम्ही जर आमचा चुकीचं वस्त्रहरण करायचा प्रयत्न कराल तर आम्ही ते करून देणार. जे काय त्याला जशास तसं उत्तर देऊ आणि त्याला आम्ही दाखवून देऊ.
पण सरकार तुमचंच आहे, सरकार तुमचं असताना कायदा व्यवस्था
सरकार असलं तर काय आलं, सरकारमध्ये असलं तर काय कोणावरती कोणी असे आक्षेपार्ह वक्तव्य करायचं का?
नाही, पण कायदा आणि सुव्यवस्था तुमच्याच हातात आहे आणि त्यामुळे आरोप होतोय.
असं काय कायद्यात आहे? करू ना, त्याला सामोरं जाऊ ना आम्ही. तुम्ही एवढे कशाला काळजी करताय?
संजय राऊत असं म्हणतात की कुणी दाढीवरती बोललं तर आता काय दाढ्या पण काढून टाकायच्यात का, असं ते प्रश्न उपस्थित करतात आहेत.
हे बघ, सगळ्याच गोष्टीवरती आम्ही त्याला हे नाही करणार, परंतु एखादी बाब खरोखर चुकीची आहे ते चुकीचीच म्हणणार, मग ते काही का असं त्यांनी पण तारतम्य ठेवून बोलायला पाहिजे. पण त्यांच्याकडे राहिलंच नाही का, आता ते करतील काय? म्हणून आता कोणाच्या तरी खांद्यावरती बंदूक ठेवून जर चाप ओढायचा प्रयत्न कोण करत असेल तर ते आम्ही करू देणार नाही.
तुम्ही रायगडवरतून येता, गोगावलेजी, तुम्ही रायगडचं प्रतिनिधित्व करता.
एक मिनिट, एक मिनिट.
खरं तर प्रशांत कोरटकर असेल, राहुल सोलापूरकर ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात अपशब्द काढलेले आहेत, त्यांच्या विरोधात एकही गुन्हा दाखल होत नाहीये.
केलं होतोय गुन्हा दाखल झालेला आहे, त्यांची पळापळ आहे, अँटीसेप्टिक बेल्ट त्यांना घेतला होता,
राहुल सोलापूरकर वरतून अजून एकही गुन्हा नाहीये.
चाललंय त्याच्या आणि ह्याच्यामध्ये जे काय थोडं तफावत आहे ते सगळं हे करून.
शिवसैनिक आक्रमक होतात आहेत.
शिंदे साहेब गेले का?
सीएम साहेब पोडियमवर गेले.
शिवसैनिक शिंदेच्या विरोधात एक शब्द काढला म्हणून एवढे आक्रमक होतात आहे. मग राहुल सोलापूरकर, प्रशांत